मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए. देखो अरे देखो कहीं ऐसा न हो जाए, चोरी करे माखन तेरा जिया भी चुराए.
अरे धमकाता है इतना तू किसको, डरता है कौन, आने दे उसको, डरता है कौन, आने दे उसको.
ऐसे न बहुत बोलो, मत ठुमक ठुमक डोलो, चिल्लाओगी तब गोरी जब उलट देगा तोरी गगरी आके बीच डगरी रे. अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे. ओ आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे.
नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात MAVAL VARTA foundation Lonavala Dahihandi लोकोत्सवाच्या बैठकीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की, अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
नुकतीच MAVAL VARTA फाउंडेशनच्या सर्व सदस्यांची बैठक लोणावळा येथे पार पडली. या बैठकीमध्ये चेअरमनपदी रमेश पाळेकर यांची एकमताने निवड करण्यात आली. या बैठकीला MAVAL VARTA फाउंडेशनचे निमंत्रक संजय अडसुळे, सचिव मनीषा बंबोरी, खजिनदार भरत तिखे, सहखजिनदार संदीप वर्तक, तसेच MAVAL VARTA फाउंडेशनचे अध्यक्ष नासिर भाई शेख, त्याचप्रमाणे सल्लागार नंदकुमार वाळंज, श्रीधर पुजारी, किरण गायकवाड, नितीन अग्रवाल, जितेंद्र बोत्रे, विनय विद्वांस, नवीन भुरट, जितेंद्र कल्याणजी, गणेश साबळे, बापूलाल तारे, रवी सलुजा, सचिन पारख, हेमंत मुळे, आशिष बुटाला, ज्ञानेश्वर येवले, बाळासाहेब फाटक, बाबूभाई शेख, अमन पठाण, मंगेश अगरवाल, सुबोध खंडेलवाल, गिरीश पारख, प्रगती साळवेकर आदी जण उपस्थित होते.
दरवर्षीप्रमाणे आज दहीहंडीनिमित्त आपण उपस्थित राहिलात. उपस्थितीसुद्धा आपली माझ्या मते 90-95% आहे. त्याबद्दल उपस्थितांचे मी आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आज या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अध्यक्षाची निवडणूक जी झाली त्यामध्ये एक मताने जे पाळेकरांचं नाव आलं, तर पाळेकरांना सगळ्यांनी रमेश भाऊ पाळेकर यांचं जे नाव आलं त्यांना दहीहंडीच्या अध्यक्षपदी, त्यांना मी आपल्या सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. आणि हा कार्यक्रम जास्तीत जास्त त्यांनी व्यवस्थित आणि जोरात करावा आणि आपण सर्वांनी त्यांना सहकार्य करावं असं मी जाहीर करतो व अध्यक्षांचे परत एकदा स्वागत करून त्यांना शुभेच्छा देतो.
MAVAL VARTA फाउंडेशनचे मीटिंग आयोजित केली होती. सारा दरवर्षीप्रमाणे MAVAL VARTA फाउंडेशनतर्फे दहीहंडीचा उत्सव लोणावळ्यात सर्वात प्रथम जे MAVAL VARTA फाउंडेशनने सुरू केलं आणि मागील 20 वर्षापासून तसंच म्हणजे जोर कधीच कुठल्याही वर्षी तुम्ही असं बघितलं असेल जोर कमी झालेला नाही. आजसुद्धा जी MAVAL VARTAची परंपरा आहे, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही मीटिंग झाली आणि एक मताने आमचे रमेशभाऊ पाळेकर यांची दहीहंडी उत्सवाच्या अध्यक्षपदी निवड झाली. त्यांना मी सर्व MAVAL VARTA परिवारातर्फे त्यांचं अभिनंदन करतो आणि ह्या वर्षीसुद्धा जास्ती जोरात रमेश भावांनी फुल जोर लावून, कारण ते मागील मी बघितलं खूप उत्साही होते अध्यक्ष होण्यासाठी, तर त्यांनी फुल जोरात यावर्षी ती दहीहंडी उत्सव साजरी करण्यासाठी प्रयत्न करावेत. त्यांच्याबरोबर आमचे सर्व सभासद असतील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
MAVAL VARTA फाउंडेशनच्या सर्व सन्माननीय पदाधिकारी या ठिकाणी दहीहंडी उत्सवची मीटिंग अध्यक्षपदाची या ठिकाणी आज संपन्न झाली. आज सर्वांच्या मतेने या ठिकाणी आपल्या मंडळाचे सदस्य रमेशभाऊ पाळेकर यांची सर्वमती निवड झाली अध्यक्षपदी 2025ची. आणि मागच्या वेळेस माझ्या सर्व सदस्यांनी मला अतिशय चांगला सपोर्ट करून 2000 दहीहंडीचा जो कार्यक्रम आहे अतिशय चांगला पार पडला. मी सर्वांचा आभार मानतो आणि रमेश भाऊंना आपल्या सर्वांच्या वतीने दहीहंडीच्या कार्यक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो. आपण त्यांच्या संग राहून चांगला यशस्वी असा कार्यक्रम करू अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
<clears throat> MAVAL VARTA परिवार, आमचे ज्येष्ठ बाबूजी किरण शेठ, पप्पूबाई अध्यक्ष व सर्वच मावळ वार्ताचे सभासद, प्रथमतः मी सर्वांचा तुमचा आभारी आहे की तुम्ही माझ्यावरती जो विश्वास दाखवून मला या वर्षीची अध्यक्षपदाची संधी दिली, त्या संधीचं मी नक्कीच सोनं करेन. आपण तसं अध्यक्ष उपाध्यक्ष किंवा काय मानतच नाही. मावळ वार्ता म्हणजे सगळं सभासद, सगळेच कुटुंब आहे. आपण एक दुसऱ्याच्या सुखदुःखात असतो, अडीअडचणीला धावून जातो. पण एक चला, शहर पातळीवरती सर्वात मोठा जर लोकोत्सव चालू केला असेल तो मावळ वार्ताने. शहरातच नाही तर बाबूजी पूर्ण मावळ तालुक्यात मावळ वार्ताची दहीहंडी मोठी आहे. आपण हा कार्यक्रम कसा यशस्वीरित्या पार पाडायचा किंवा तुम्ही दिलेल्या संधीचं सोनं कसं करायचं याचा मी पुरेपूर जबाबदारी घेईल. आता जसं चाललं होतं, हसी मजाकमध्ये चाललं होतं हिशोब, बाकी सगळ्या गोष्टी किंवा सर्वस्व आपल्या परिवारात एखादा लग्न समारंभ किंवा एखादा काय तन्मन धनाने एकत्र येऊन करायचा आणि करतो. दहीहंडी सोहळा कसा चांगला आणि मोठ्यात मोठा आणि व्यवस्थित होईल हे करण्यासाठी मी आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न राहील. पुन्हा एकदा संधी मला दिल्याबद्दल धन्यवाद.
मी जवळजवळ 24 ते 25 वर्षापासून विजयरावांनी जो मावळ वार्ता फाउंडेशनचा कार्यक्रम सुरू केला, विजयराव गेल्यानंतर तुम्ही सर्वजण अतिशय ताकदीने तो उत्सव साजरा करता, त्याबद्दल माझ्या डोळ्यात अश्रू येतात आणि आनंदही वाटतो. एक चांगलं उदाहरण आपल्या गावासाठी आपण दिलेलं आहे आणि असंच कायमस्वरूपी आपण टिकूया ही त्या ठिकाणी अपेक्षा मानतो. आज या ठिकाणी सर्व सभासद आलेत आणि कुणाला मी पहिले फोन करायचो, आता मी कुणाला फोन पण करत नाही.
परंतु इतका आनंद झाला की फक्त एका मेसेजवर आपले एवढे सभासद धावत आले. हीच युनिटी आणि ही ताकद आपण अशीच ठेवूया आणि रमेश भाऊंच्या बरोबर आपण सर्वजण अगदी तन मन धनापासून सर्वजण त्या पाठीशी उभं राहून हा लोकोत्सव जो आपल्या गावचा आहे तो आपण सर्वजण अतिशय सुंदरतेने साजरा करू. मी आपण सर्वजण आल्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून मी आभार मानतो आणि मला बोला संधी दिल्याबद्दल मी थांबतो. जय हिंद.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.